तेरे हर एक वार का पलटवार हूँ, यूं ही नहीं कहलाता मैं शरद पवार हूँ.
किती आली वादळे, माजले अराजक गेले त्यांना जाऊ दे, नवी झाली सुरुवात, ढळणार नाही निष्ठा आमची, तुटणार नाही विश्वास, पक्षाचा चेहरा एक आश्वास.
शरद पवार.
विषय झालाय गंभीर, ऐका रे सर्वांनी, उभे आम्ही खंबीर, झुकणार नाही सह्याद्री, टिकणार नाही गद्दारी, जनतेच्या दरबारी गरजेल महाराष्ट्र.
महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताधिक्याने आम्ही निवडून आणू ह्याच शब्द देतो.
मी या जनतेला शब्द दिला होता की ओमराजे फक्त निवडणुकीपुरता उमेदवार म्हणून दिसणारा खासदार राहणार नाही. तुम्ही तुमच्या कुटुंबातला सदस्य समजून मला मतदान करा. मी 5 वर्ष तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून तुमच्यासाठी काम करेन आणि ते मी केलंय. माझ्या संपर्काच्या बाबतीत सुद्धा दुःख नाही.
किती संकट आली तर या मतदारसंघाच्या लोकांची साथ कधीही सोडणार नाही, असं लौकिक जनता आहे. अशा आज ओमप्रकाश राजे निंबाळकरांना मोठ्या मताने विजयी करा एवढीच विनंती या ठिकाणी करतो.